नमस्कार, तर खूप मनापासून स्वागत आहे तुमचं Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करूयात पिवळ्या बटाट्याची भाजी. अगदी साधी सोपी आणि अशी भाजी जी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, अगदी चपाती किंवा डोशासोबतही. तर इथे मी पिवळ्या बटाट्याची भाजी करण्यासाठी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे लवकर शिजण्यासाठी मी याचे मधून 2 काप केलेले आहेत आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून मी हे बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. कुकर थंड झाल्यानंतर ते बटाटे काढून घेऊन मी त्याची साल काढून घेतलेली आहे. आणि आता या बटाट्याचे आपण चौकोनी तुकडे करून घेऊयात. तुम्ही हा बटाटा मॅश करून घेतला तरीही काही हरकत नाही, पण याचे तुकडे दिसायला छान वाटतात म्हणून मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये एक पळीभर तेल आपण छान गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये चमचाभर मोहरी घालून घेऊयात. मोहरी पण आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे ती दाताखाली आली की कडू लागत नाही. आता यामध्ये थोडंसं जिरं घालून ते चांगलं फुललं की त्यामध्ये 8 ते 10 आपण कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. मग यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालून घेऊयात. कांदा आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये मी 5 ते 6 लसूण, 1 इंच आलं आणि अगदी 3 ते 4 हिरव्या मिरच्या खलबत्त्यावर कुटून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊयात. आता आलं लसूणचा जो एक कच्चा वास असतो तो जाईपर्यंत आपण हे तेलामध्ये सगळं छान परतून घेऊयात. आता हे पहा, आपल्या कांद्याचा कलर छान असा बदललेला आहे. मग यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून आपण परत एकदा हे मसाले परतून घेऊयात. आता आपण यामध्ये बटाट्यांच्या ज्या फोडी केलेल्या होत्या त्या घालून घेऊयात आणि हा बटाटासुद्धा या कांद्यामध्ये चांगला आपण परतून घेऊयात. अगदी मिनिटभर बटाटा आपला चांगला परतून झाला की त्यावरती आपण हिरवीगार बारीक केलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर हलवून घेऊन त्यावर झाकण ठेवायचं आणि एक चांगली मस्त दणकून अशी वाफ काढायची आणि मग काय झालं, आपला पिवळा बटाटा तयार झालेला आहे. पाहिलं तुम्ही, हा बटाटा करायला किती सोपा आहे. खूपच झटकेपट होणारा हा बटाटा तुम्ही पुरी, चपाती किंवा अगदी डोशासोबतही खाऊ शकता आणि घाईच्या वेळेत मुलांच्या टिफिनला देण्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे, कारण पिवळा बटाटा कोणाला आवडत नाही असं होऊच शकत नाही. चला तर मग माझी आजची ही झटपट होणारी बटाट्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.